नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? चांगला प्रतिसाद देताय माझ्या व्हिडिओजना, माझ्या भावनांना. बरेच जणांचे कमेंट आले मला की तुम्ही जॉब काय करता, तुम्ही कुठे राहता, काय करता. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून, आज सोमवार आहे, मी ॲक्च्युली रिअल इस्टेटमध्ये ॲज अ टीम लीड करतो, म्हणजे साईट हेडसारखं काम करतो रिअल इस्टेट इंडस्ट्रीजमध्ये. थोडक्यात म्हणजे मी मुंबईचा आहे, गाव माझं कोकण आहे, राहतो मी सध्या मीरा भाईंदरमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचा सोशल मीडियावर येण्याचं कारण एक वेगळंच आहे, ते तुम्हाला पुढच्या काही ब्लॉगमध्ये माहिती पडेलच. माझे पर्सनल ब्लॉग वगैरे पण येतील. सध्या या विषयावरती बोलणं खूप महत्त्वाचं आहे. हे व्हिडिओज बनवण्याचं उद्दिष्ट काय आहे? हा व्हिडिओ बनवण्याचं उद्दिष्ट माझं एवढंच आहे की माझ्या मनामध्ये एक इच्छा आहे, माझ्या लाईफचं हे सेकंड जीवनदान आहे. एक पहिली आहे ती माझी आई आणि दुसरी आहे माझे स्वामी. त्यांनी मला आयुष्यामध्ये तुटलेल्या संकटातून पुन्हा एकदा उभं राहून त्यांनी मला उभं केलेलं आहे. कारण माझ्या आयुष्यामध्ये खूप अशा काही गोष्टी झाल्या आणि खरोखर स्वामींनी मला प्रचिती दिली, त्याच्यासाठी त्यांचे मनपूर्वक आभार जेवढे मानीन तेवढे कमीच आहे. आणि त्याच्यासाठी ही स्वामी सेवा माझी चालू झाली, हे व्हिडिओ वगैरे बनवायचे चालू झाले. त्याच्यानंतर व्हिडिओच्या माध्यमातून मला फक्त एवढंच आहे की मला माझ्या स्वामींचं मठ बांधायचं आहे महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये, आणि मला तुमची प्रतिसादाची गरज आहे. मी हा खूप मोठं असं एक पाऊल उचललं आहे, पण तुम्ही मला स प्रतिसाद द्याल अशी माझी पूर्ण विश्वास आहे मला. आणि कधी कुठली गोष्ट अशक्य नसते, त्याच्यासाठी कष्ट हे करावेच लागतात आणि त्याच्यासाठी माझे कष्ट हे अहोरात्र चालू आहे. मी माझा जॉब सांभाळून, माझ्या घरची कामं आटपून सगळ्या गोष्टी मी स्वतःच करतो आहे. मला प्रत्येक गोष्टीमध्ये खचून गेलो होतो, पुन्हा नव्याने उभं करायला मला स्वामी समर्थांनी खूप वेळा माझ्या घरी प्रचिती दिली. तर त्याच्यासाठी मित्रांनो, आज आपण या विषयावरती आहोत की आपल्याला पुढे जाऊन काहीतरी या गोष्टीसाठी करायचं आहे, त्याच्यासाठी हे ब्लॉगिंग वगैरे सुरुवात केलं आहे. माझे पर्सनल ब्लॉगसुद्धा येतील, इवन माझे रोजचा लाईफस्टाईल आहे, मी काय करतो काय नाही करतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला येतील. आणि भविष्यामध्ये पुढचं तुमचं मला तुमची साथ ही खूप अपेक्षित आहे. मला हे स्वामी समर्थांचं मठ हे बांधायचंच आहे, हे माझं पहिल्यापासून ड्रीम आहे. जेव्हा मी आता जॉब करतो आहे, एवढंच आहे की आता एकटा जीव सदाशिव आहे, आई वडील आहेत. माझ्या लाईफची खूप मोठी स्टोरी जसं मी तुम्हाला सांगितलं आहे तशी मी हळूहळू तुम्हाला सांगेन. सध्या आज सुट्टी आहे म्हणून आज गार्डनमध्ये आलो वॉकिंग करण्या करण्यासाठी. तर तुम्ही एवढा वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितला त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुमचा दिवस आजचा शुभ जावो, तुमच्या मनातल्या सर्व मनोकामना पूर्ण हो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.